ओ दादा, इथे या.
मी?
हा, तुम्ही या इथे.
हा, बोला.
हळदीचं लोणचं खाल्लंय तुम्ही कधी?
हळदीचं लोणचं, आंब्याचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं पण खाल्लंय. हे हळदीचं लोणचं काय?
नाही खाल्लंय ना कधी?
नाही.
या इकडे दाखवते.
अरे वा.
ही बघा सांगलीची दादाच्या शेतातली स्पेशल आंबे हळद. आणि हो, आपण सगळं पारंपरिक पद्धतीने करतो बरं का. ही बघा किसणी, चला या दाखवते कसं ते किसूया. बघा ही आंबे हळद. चला तर मग झाली ही बघा किसून आपली ही आंबे हळद. बघा तर मग ही झाली किसून आपली आंबे हळद. आंबे हळदीचे बघायला गेलं तर खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. आंबे हळद ना आपल्या शरीराचं डिटॉक्सिफाय करतं, जे खूप हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी. आता आपण त्याचं बनवतोय मस्तपैकी लोणचं चटपटीत असं.
हा.
आता हे बघा मी काय काय घेतलं त्याच्यासाठी. ही आहे मोहरीची डाळ, त्याच्यानंतर धणा जिरा बडीशोपचं एक पावडर आपण करून घेतलेली आहे, काळं मीठ आहे, मिरची पेस्ट पावडर आहे, मिरची पावडर आहे, त्याच्यानंतर लिंबाचा रस आहे आणि आपलं हे मोहरीचं आणि आपलं साधं गोडं तेल मिक्स असं आपण घेतलेलं आहे.
हम्म.
चला तर मग आता आपण लोणचं बनवूयात. आता मी हळद आणि मीठ घेतली आहे, तर ह्याच्यात आपण थोडी हळद आणि थोडं मीठ असं लावून मस्तपैकी त्याला चोळून ठेवूया. बघा कशी मस्त मिक्स झाली आहे ना हळद मीठ. आंबे हळदीमध्ये किती छान छान रंग वाटतोय त्याचा, पिवळा पिवळा. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकूया. मिरची पावडर, हे काळं मीठ घेणार आहोत आपण. त्याच्यानंतर आपण जो धणा जिरा बडीशेप मेथीचं असं मिश्रण केलं होतं ते घेणार आहोत. राईची डाळ, लिंबाचा रस.
लिंबाचा रस का टाकतात?
लिंबाचा रस थोडासा आंबटपणा येण्यासाठी, कारण हळदीला आंबटपणा काही नसतो, तर लोणचं थोडंसं चटपटीत आणि आंबट आणि व्हिटॅमिन सी आहे शेवटी.
हा हा.
तर हे मस्तपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लोणचं म्हटलं तर आंबटपणा तर हवाच लोणचंमध्ये, नाहीतर ते लोणचं कसलं आंबटपणा नसेल तर. हे मस्तपैकी आपण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळे मसाले आणि इन्ग्रेडियंट्स आपले. हे बघा, हे मी ना राईचं तेल घेतलंय, कडवून घेतलेलं आहे बऱ्यापैकी, तर ते आपण थंड करून ते टाकून घ्यायचं आहे त्याच्यात.
आता परत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आपण सगळं मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. असे मसाले, तेल वगैरे सगळं सगळं असं मिक्स करून घेतलंय आपण. आणि हे आपण ना 2 दिवस असं मुरत ठेवणार आहोत भरून. तर बरण्यांमध्ये भरून ठेवूया आपण हे.
आणि हे जर कोणाला घ्यायचं असेल तर कसं घेता येईल?
हे आपल्या आउटलेटमध्ये, अफलातूनच्या रेस्टॉरंटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही कधीही येऊन हे विकत घेऊ शकता.
आणि आपला तुमचा ॲड्रेस मी खाली दिलेला आहे. काय पण मोबाईल नंबर सांगा.
हो, 7506644338.
अच्छा,
हे असं आपण बरण्यांमध्ये मस्तपैकी मुरण्यासाठी भरून ठेवलेलं आहे.
चला तुमच्या निमित्ताने आता असंही काहीतरी लोणचं, हळकुंडाचं हळदीचं लोणचं कोणाला खायला मिळेल.
हो, हे तुम्ही रोज जरी जेवणाबरोबर खाल्लात तरी तुम्हाला त्रास अजिबात होणार नाही याचा.
अरे वा,
छानपैकी असं मुरेल. चला तर मग रेडी आहे अफलातूनचं स्पेशल आंबे हळदीचं लोणचं.
अरे वा वा वा.